शासनाने शेतकऱ्यांना भरीव मदत करावी, खासदार शिवाजी काळगे यांची मागणी. शिरूर अनंतपाळ तालुक्यात पूरग्रस्त भागाची केली पाहणी. मांजरा नदीसह नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे शिरूर अनंतपाळ व निलंगा तालुक्यात खरीप पिकांसह शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून पुरामुळे झालेले नुकसान न भरून निघणारे आहे. त्यामुळे या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शासनाने अडचणीतील शेतकऱ्यांना भरीव मदत करून शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचे काम करावे, अशी मागणी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी शासनाकडे केली आहे. गेल्या आठवड्यात मुसळधार पावसाने व प्रकल्पातील पाणी नदीपात्रात सोडल्याने नदी नाल्यांना पूर येऊन खरीप पिकांसह शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले आहे. या पूरग्रस्त भागाची पाहणी डॉक्टर शिवाजी काळगे यांनी केली. या प्रसंगी शेतकऱ्यांशी संवाद साधताना बोलत होते. या प्रसंगी त्यांच्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, डॉक्टर अरविंद भातांबरे, तहसीलदार लालासाहेब कांबळे, गटविकास अधिकारी शीतल खेंडे मॅडम, BDO Shivaji Yemulwad, तालुका कृषी अधिकारी संजय कुमार ढाकणे, पोलीस निरीक्षक अनंत वंडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी व काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. या महापुरामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे नुकसान तर शेतजमीन रखडून गेली असल्याने नदी नालेकाठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीबाबत खरीप पिकांचे वेगळे व नदी नालेकाठचे वेगळे पंचनामे करावे व त्यांना मदत मिळावी, यासाठी काँग्रेसच्या वतीने गुरुवारी जिल्हाधिकारी लातूर यांना निवेदन देण्यात येणार असून या भागातील शेतकऱ्यांना मदत मिळवून देऊ, असे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी सांगितले. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी शिरूर अनंतपाळ तालुक्यासह निलंगा भागातील मांजरा नदीकाठच्या पूरग्रस्त भागाची प्रशासकीय अधिकाऱ्यासह पाहणी करून शेतकरी व नागरिकांना दिलासा दिला आहे. या प्रसंगी या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर अडीअडचणीचा पाढा वाचला व अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात मागणी केली. यावेळी तालुक्यातील पूरग्रस्त भागातील आपदग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये 2 ते 3 दिवस सततधार पाऊस झाला आणि या पावसामध्ये मांजरा नदीकाठचे पूर्णतः पिकांना जलसमाधी मिळाली. एक तर वरुण राजाची वक्रदृष्टी आणि त्यासोबत वरील प्रकल्पातील पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात आल्यामुळे शिरूर अनंतपाळ तालुक्यातील किंबहुना या मांजरा नदीकाठच्या सर्व गावांना याचा पुराचा फटका बसलेला आहे. यात खरीप हंगामातील पिके ही जळून गेली आणि आज आपण पाहतो की ते पूर्णपणे सडून गेलेले आहेत आणि त्यासोबत नदीकाठच्या घरांना सुद्धा याचा फटका बसला आणि नदीकाठच्या घरामध्ये पाणी शिरल्याने त्यांचं सुद्धा नुकसान झालं. आणि या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आपल्या इथं आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय काळगे साहेब, त्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दादा व काँग्रेसचे नेते तहसीलदार साहेब, BDO madam हे इथं आलेले आहेत. यांनी पाहणी केली आणि या पाहणी दरम्यान साहेब सध्या अशी भीषण परिस्थिती आहे. भीषण ह्यासाठी म्हणतोय की तुम्हाला वास येत असेल साहेब, आणि ही वास कसा आहे माहिती आहे का साहेब? शेतकऱ्याच्या नाकात आणि डोक्यात भिनलेला वास आहे साहेब. त्याचं कारण असं आहे की आता कमीत कमी 7 दिवस हे वास जाणार नाही आणि नंतरचा जी गोष्ट तर फार भयानक आहे. तर ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीवर साहेब तोडगा काढण्यासाठी आणि शेतकऱ्यांना भरीव अशी मदत व्हावी या दृष्टिकोनातून आपण नेमकं प्रशासनाला का सांगू इच्छिता, सांगा साहेब.
नमस्कार. आज शिरूर अनंतपाळ आणि निलंगा तालुक्यातल्या काही भागाची मी पाहणी करत आहे आणि दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की या भागातल्या नदी, नाले, ओढे या किनारी असलेले जे जमिनी आहेत विशेषतः त्यांचं खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. खूप ठिकाणी पिकामध्ये पाणी थांबून पीक सडलेल्या अवस्थेत आपण पाहत आहोत. खूप ठिकाणी जमिनी खरडून गेल्यामुळं जमिनीचं पूर्ण डॅमेज झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी गावामध्ये पाणी शिरून घराची सुद्धा काही ठिकाणी पडझड झालेली आपणाला आढळते. अशा पद्धतीचा जो कोप निसर्गाचा झाला ह्या भागामध्ये, ह्याच भागामध्ये नाही तर लातूर जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मी मागच्या 4-5 दिवसापासून सगळीकडे दौरे करतोय. सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्या भागामध्ये झालेलं आपणाला पाहायला मिळत आहे आणि या झालेल्या नुकसानीमुळं आधीच परेशानीमध्ये असलेला शेतकरी आता आणखी जास्त परेशानीमध्ये गेलेला आपण पाहत आहोत. शेतकऱ्यांचे अश्रू पुसणार कोण हा खरा प्रश्न आहे. प्रशासन त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. प्रशासनाचंही मी कौतुक करू इच्छितो की या काळामध्ये प्रशासनाने खूप मदत ही अडकलेल्या लोकांसाठी पाणी शिरलेल्या गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या रात्री बेरात्री अहोरात्र काम करून प्रशासनानं सुद्धा खूप चांगलं काम ह्या भागामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. प्रशासनाचं सुद्धा या निमित्तानं मी कौतुक करतो. पण आता याच्या पुढे जाऊन यापुढे आपणाला या नुकसानीतल्या अडकलेल्या शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल हा खरा प्रश्न आहे. आणि यासाठी माझी शासनाला विनंती आहे की या भागातल्या सगळ्या शेतकऱ्याचे सरसकट पंचनामे करून सगळ्यांना न्याय देण्याचं काम सरकारनं करावं, कारण शेवटी सरकार मायबाप आहे आणि सरकारच्याच हातात यांचं अश्रू पुसण्याचं काम आता शिल्लक राहिलेलं आहे.
दादा दादा म्हणले की आंदोलन, आंदोलन म्हणले की दादा, असं समीकरण आहे. दादा, तुम्हाला ह्या नुकसानीबद्दल सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून ही अशीच परिस्थिती निर्माण होत आहे, परंतु शासन स्तरावर ह्याची योग्य नोंद होत नाही.
त्याचं कारण असं आहे की अतिवृष्टीमुळे सोयाबीन गेले हे भाग योग्य आहे, परंतु नदीकाठच्या शेतकऱ्यांना जे मोठ्या प्रमाणात फटका बसतो त्याच्यामध्ये एक गफलत अशी उलली आहे की का उलली आहे की सरसकट पंचनामे करा. सरसकट पंचनाम्याचा हे नदीकाठच्या लोकांचा काय संबंध नाही. त्याचं कारण असं आहे की आता ही जी पिकं गेलेत वाहून, पिकासोबत जमीन सुद्धा खंडून गेलेली आहे. तर ही शासन दरबारी तुम्ही कशा पद्धतीने मांडणार आहोत आणि शेतकऱ्यांना भरीव मदत कशी मिळेल या पद्धतीने आपण काय करणार आहोत सांग.
आज आदरणीय आपल्या जिल्ह्याचे खासदार डॉक्टर काळगे साहेबांच्या सोबत आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे उजेडला आणि काही निलंगा तालुक्यातल्या भागाला. सगळ्या जिल्ह्याची परिस्थिती आज अत्यंत गंभीर आहे. बोरगाव धडकणारला जमिनी वाहून गेल्या, दोन गावचा विषय होता तेव्हा तीच गोष्टी प्रकर्षानं समोर आल्या, परंतु तशी परिस्थिती जवळपास तशा टाईपची परिस्थिती सुद्धा अनेक गावामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. नदीकाठच्या गावाला, ओढ्याकाठच्या गावाला, मांजरा असेल, तेरणा असेल, मनाड असेल, घरणी असेल, सगळ्या नद्या आणि सगळ्या ओढ्याकाठच्या परिस्थिती अत्यंत भयावह झालेली आहे. याची आम्ही प्रशासनाला साहेबांच्या साक्षीने त्या ठिकाणी विनंती केली आहे किंवा वस्तुनिष्ठ अहवाल त्या त्या भागाचा जर त्यांनी दिला तरच त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला काहीतरी संघर्ष करता येऊ शकेल. आता उद्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला ह्याच्यातले सगळे सेक्शन वेगळे करून, म्हणजे जमीनच वाहून गेलेला विषय वेगळा, नदीकाठचं पाण्यात जाऊन नुकसान झालेलं तो वेगळा आणि इतर ओढ्याकाठच्या आणि जिथं निचरा नाही त्या ठिकाणी झालेलं नुकसान, ह्या 3-4 प्रकारचे वेगळे रिपोर्ट प्रशासनाने द्यावेत अशा प्रकारची मागणी करतो. सरकारला आम्ही या ठिकाणी हेक्टरी त्यांनी आता ती तुटपुंजी मदत न देता कमीत कमी एकरी 25,000ची मदत, कारण त्याचे 26,600 तर एकरी उत्पादन खर्चाला गेलेत, उत्पादन येणार नाही, आता त्याचं उत्पादन शून्य, गेलेला खर्च जरी दिला तर किमान काहीतरी शासनाने मायबाप म्हणून रोल निभावला असं म्हणण्याला कुठंतरी जागा राहील. ही नैतिकता शासनानं पाळावी, एक कनव जनतेची मायबाप सरकार म्हणून पाळावं, अशा प्रकारची मागणी उद्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी मॅडमकडे करू. आणि आमचे नेते आदरणीय खासदार साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब त्यांच्या स्तरावर कृषी मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्याशी चर्चा करून लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील. काँग्रेस याच्यात मागं राहणार नाही एवढी खात्री.
आपल्यासोबत होते या लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर काळगे साहेब व त्यासोबत जिल्हाध्यक्ष आबादादा, त्यांच्यासोबत काँग्रेसचे नेते डॉक्टर अरविंद भातांबरेजी, तहसीलदार लालासाहेबजी कांबळे, आमच्या BDO आदरणीय शीतलताई खिंडे व तालुका कृषी अधिकारी आदरणीय ढाकणे साहेब या सर्वांनी इथं पाहणी केलेली आहे आणि त्यांच्यामधून एकच सूर निघालेला आहे की या ठिकाणच्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई योग्य प्रमाणात मिळवून देण्यासाठी त्यांनी इथं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. धन्यवाद सर. दैनिक एकमतसाठी तालुका प्रतिनिधी शकील देशमुख.
शिरूर अनंतपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.